नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. आयुष्य ही शर्यत नसून देणगी आहे, आनंदाने जगा. आजचा सुविचार आपण बघितला, आता घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
जर तुम्हाला आमचे सिटी न्यूज चॅनेल टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या आणि निर्भीड बातम्यांसाठी आमचं चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सॲपवरही सिटी न्यूजवरील ताज्या घडामोडी बघू शकता. ब्रेकनंतर पाहूया बातम्या. लोकसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 36 उमेदवारांनी नामनिर्देशन अर्ज दाखल केले. त्यांची छाननी बुधवारी करण्यात आली. नामनिर्देशन पत्र अपात्र ठरवण्यात आले आहे ते 2 आहेत. अपक्ष उमेदवारांचे हे नामनिर्देशन आहेत, तर 34 अर्ज पात्र ठरवण्यात आले आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 36 उमेदवारांनी नामनिर्देशन अर्ज दाखल केले. त्यांची छाननी बुधवारी करण्यात आली. 2 नामनिर्देशन अपात्र ठरवण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत छाननी प्रक्रिया करण्यात आली. जिल्हा निवडणूक अधिकारी शैलेश नवाल, उपजिल्हाधिकारी विनोद शिरभाते, उपजिल्हा निवडणूक अधिकारी उदय राजपूत यावेळी आदी उपस्थित होते. छाननी अंती सुमित्रा साहेबराव गायकवाड अपक्ष व आनंद श्रीराम धवणे अपक्ष या 2 व्यक्तींचे अर्ज अपात्र ठरवण्यात आले आहेत, तर 34 अर्ज पात्र ठरवण्यात आले आहेत. उमेदवारी मागे घेण्याबद्दलची सूचना उमेदवाराला किंवा उमेदवाराने लेखी प्राधिकार दिलेल्या त्याच्या कोणत्याही सूचकाला किंवा निवडणूक प्रतिनिधीला 29 मार्च म्हणजे शुक्रवार रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत देता येईल. निवडणूक लढवली गेल्यास 18 एप्रिल रोजी मतदान होणार आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक नवसारी येथील मंगल कार्यालयात घेण्यात आली. या बैठकीला काँग्रेसचे पदाधिकारी आमदार रवी राणा, नवनीत राणा उपस्थित होते. मोदींना हटवून काँग्रेसची सत्ता स्थापन करणे हा एकमेव उद्देश असल्याचं आमदार यशोमती यावेळी म्हणाल्या. मी लहान आहे, मला सांभाळून घ्या असं भावनिक आवाहन नवनीत राणा यांनी केलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक नवसारी येथील क्षितिज मंगल कार्यालयात घेण्यात आली. यावेळी आमदार यशोमती ठाकूर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, माजी आमदार केवलराम काळे, हरिशंकरजी अग्रवाल, छाया दंडाळे, प्रदीप देशमुख, मनोज देशमुख, जयंतराव देशमुख, बळवंतराव वानखडे, साजिद फुलारी यांच्यासह मोठ्या संख्येनं काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. आमदार यशोमती ठाकूर यांनी बोलताना एका मेसेजबद्दल चर्चा केली, ज्यात म्हटलंय की मोदी से हमें बैर नहीं और अडसुल की खैर नहीं. यावर आक्षेप घेत त्यांनी म्हटलं की मोदी से हमें बैर है, हमें कांग्रेस को लाना है व राहुल जी के हाथ मजबूत करना है, इसलिए एक एक खासदार हमारे लिए महत्वपूर्ण है.
किसी ने मुझे कल एक वीडियो भेजा और उस वीडियो में एक वाक्य प्रचार हुआ और वो वाक्य प्रचार ऐसा था, मोदी तेरे से बैर नहीं, खासदार तेरे से खैर नहीं. हमारी बैर मोदी से है, हमारी बैर और किसी से नहीं. हमको मोदी यहां से हटाना है क्योंकि हमारे लिए हमारा संविधान, हमारा सेक्युलर आउटलुक, हमारा विचार ये महत्वपूर्ण रखता है. इस इंसान ने संविधान को जलाया, इस इंसान के पार्टी ने राहुल जी को, सोनिया जी को नहीं वो बातें कही. इस इंसान से हमको बैर है और इस इंसान से बैर है, इसलिए हमारे सारे वोट आपके पास आने वाले हैं. कल हम लोग आने वाले थे, आप लोगों से बैठक हो गई थी, कांग्रेस पार्टी का आदेश था और हमारे लिए कांग्रेस पार्टी का आदेश हमारे सांसों से भी प्यारा है.
काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी प्रकाश आंबेडकरांशी काँग्रेसने युती करण्याचा खूप प्रयत्न केला. काँग्रेस 6 जागा द्यायला तयार झाली होती, पण आंबेडकरांनी 12 जागांची मागणी केली. यावरून आंबेडकरांना काँग्रेस सोबत युतीच करायची नव्हती, कारण वंचित बहुजन आघाडी बीजेपीचीच बी टीम आहे, अशी टीका बबलू देशमुख यांनी केली.
त्यांच्या आघाडीचे उमेदवार सगळ्या महाराष्ट्रात.
बाळासाहेब आंबेडकर आणि MIM अशी त्यांची युती आहे. युतीसाठी बाळासाहेबांच्या बहुजन महासंघाच्या युतीसाठी खूप प्रयत्न काँग्रेसने केले, पण बाळासाहेबांना आंबेडकर साहेबांना युती करायची नव्हती. बरेच वरच्या लेवलला प्रयत्न झाले, दिल्ली लेवलला झाले, महाराष्ट्र लेवलला झाले, आमचे नेते त्यांच्या घरापर्यंत गेले, पण बाळासाहेबांना युतीच करायची नव्हती. 12 सीटा आधी बाळासाहेबांनी मागितल्या, नाही 12 सीटा आधी मागितल्या. काँग्रेसचे 2 सीटावर होते, नंतर 4 सीटावर आले. काही थोडं कमी जास्त झालं असतं तर 6 सीटा 16ची काँग्रेसची तयारी होती. पण जेव्हा 6वर चर्चा सुरू झाली तेव्हा बाळासाहेब आंबेडकर 22 वर गेले. जशी जिल्ह्यात गोळ्या करायची परिस्थिती काँग्रेसची आली नाही पाहिजे, यायले 12 सीटा दिल्यावर गोळ्या आपण काय गोळ्या खेळायच्या का पूर्ण महाराष्ट्रात? एवढी ताकद बाळासाहेबांची होती का? 3 आणि 4 सीटा ठीक होते, आपण 6 सीटापर्यंत काँग्रेस गेली, पण बाळासाहेबाला युती काँग्रेस सोबत करायची नव्हती. त्याचं कारण असं आहे का हे बीजेपीची टीम आहे, बीजेपीची बी टीम आहे. कोण्या अँगलने यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी युती करायची नव्हती, म्हणून त्यांनी काही दिवस पेपरबाजी केली आणि नंतर 22 वर गेले आणि चुप राहा. नंतर डिक्लेअर केलं आम्हाला युती करायची नाही. पण आता आधीपासूनच आपल्या लक्षात आलं होतं का बाळासाहेबांना युती करायची नाही. बाळासाहेबांची टीम म्हणजे बीजेपीची बी टीम. बाळासाहेबांच्या एमआयएमच्या उमेदवारांना जी काही मतं घेतील ती काँग्रेसचीच कमी होईल का नाही हो? काँग्रेसच होणार आहे ना कमी, मग त्याचा फायदा कोणाला होईल तासरे साहेब? बीजेपीला होईल ना. मग बीजेपीला फायदा करायसाठी हे टीम उभी आहे, म्हणून आपण लक्षात ठेवायला पाहिजे, आपण ताकदीनं लोकांना लोकांना सांगायला पाहिजे.
जे काही बाळासाहेबांना पूर्ण महाराष्ट्र वेठीस धरून बीजेपीला सपोर्ट केला, हे आपल्या लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. या हिशोबानं गावागावातल्या कार्यकर्त्यांना प्रत्येक झोपडपट्टीत जाऊन, मोहल्ल्यात जाऊन या गोष्टी समजून सांगायला पाहिजे की आपण यांना अगर वोटिंग केलं तर आपण मोदीला वोटिंग करून राहिलो, या हिशोबानं समजून सांगायला पाहिजे. म्हणून तुमची सर्वात मोठी जबाबदारी आहे.
नवनीत राणा यांनी बोलताना विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेस उमेदवाराची जी परिस्थिती झाली होती तशी माझी करू नका अशी कळकळीची विनंती काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना केली. मी लहान आहे, आपल्यापेक्षा कमी अनुभव आहे, आपल्या सर्वांच्या सल्ल्यानेच मी पुढे जाईल व आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही असं भावनिक उद्गार नवनीत राणा यांनी काढले.
200 मतदान काँग्रेसचे राष्ट्रवादी मिळून 200 काँग्रेस प्युअर होते, 200 मत प्युअर काँग्रेसचे होत्या आणि तिथे आपले काँग्रेसच्या उमेदवाराला किती मतदान होत्या? हा, बाकी कुठे गेले होते? तर मग माझं एकच म्हणणं आहे, जसं त्यांना 17 मत भेटले तसं माझी परिस्थिती करू नका. काय असते यावेळीस राहुल गांधीजींना जेव्हा आपण PM पाहायला पाहतो तर
वाठोडा शुक्लेश्वर येथे भीषण पाणी टंचाई आहे. 4 दिवसाआड येथे पाणी पुरवठा होतो, दुसरीकडे मात्र पाण्याचा अपव्यय होताना दिसतोय. पाण्याची टाकी ओव्हरफ्लोन होत वाहते, रस्त्यावर हे पाणी वाहतं. एकीकडे अपव्यय तर दुसरीकडे पाणी टंचाई असं दृश्य वाठोडा शुक्लेश्वर येथील आहे. याकडे लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची टाकी ओव्हरफ्लो होत आहे. दररोज सकाळी हजारो लिटर पाण्याचा अपव्यय होतोय. एकीकडे गावामध्ये पाणी टंचाई आहे. पाणी पुरवठा 4 ते 5 दिवसानंतर केला जातो, त्यातही एकच तास पाणी पुरवठा होतो. काही नागरिकांना पाणी मिळतं तर काही नागरिकांना पाणी मिळतच नाही. एकीकडे पाणी टंचाई तर दुसरीकडे पाण्याचा असा अपव्यय पाहायला मिळतो. टाकीचं पाणी गावातील मुख्य रस्त्यावर येत आहे, त्यामुळे रस्त्याचीही दुर्दशा होत आहे. वाठोडा शुक्लेश्वर येथून गजानन खोपे यांचा हा रिपोर्ट.
स्थानिक गुन्हे शाखेने गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करून मोटरसायकल चोरणाऱ्या, मंदिरांमध्ये चोरी करणाऱ्या 2 आरोपींना अटक केली आहे. त्यांचा एक साथीदार फरार आहे. त्यांच्याकडून 5 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. ग्रामीण गुन्हे शाखेचे PI Sunil Kinge यांनी याबाबत माहिती दिली आहे. अमरावती ग्रामीण हद्दीत वाढत्या मोटरसायकल व मंदिर चोरीच्या घटना लक्षात घेऊन police अधीक्षकांनी अशा घटनांना आळा बसण्याकरता गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांना मार्गदर्शन करून आरोपींना अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने मोटरसायकल व मंदिर चोरी करणाऱ्या लोकांच्या शोध मोहिमेदरम्यान गोपनीय माहिती मिळाली असता पोलिसांनी कारवाई केली. अमरावतीच्या जय सियाराम नगर येथील तरुण मुले असून ते अशा प्रकारच्या घटना करण्यात तरबेज असल्याची माहिती मिळाली. तेव्हा ग्रामीण पोलिसांनी डवरगाव, घुईखेड, आसेगाव पूर्णा तेव्हा पोलिसांनी जय सियाराम नगर येथे जाऊन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस केली असता त्यांनी डवरगाव, घुईखेड, आसेगाव पूर्णा येथील मंदिरात चोरी केल्याची कबुली दिली आहे. तसंच police station Chandur railway, Ayodhyanagar, Yavatmal, Ner Parsopant व दिग्रस येथे मोटरसायकल चोरी केल्याचीही कबुली दिली आहे. पोलिसांनी Dream Yuga, Splendor plus, Hero Honda Splendor, Hero Honda Splendor अशा एकूण 5 दुचाक्या ज्यांची किंमत 1,82,927 आहे त्या जप्त केल्या आहेत. याशिवाय आरोपी दिनेश उर्फ विशाल लक्ष्मण ठवरे वय वर्ष 21, दुसरा आरोपी अमित उर्फ राहुल उज्ज्वल मनोहर वय वर्ष 21 या दोघांना अटक केली आहे, तर त्यांचा एक साथीदार फरार आहे.
अधीक्षक साहेब तसेच अप्पर police अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला बऱ्याच दिवसापासून एक माहिती मिळाली होती की अमरावती शहर येथे विलासनगरच्या मागे असलेल्या मांडवा झोपडपट्टीमध्ये तीन मुले आहेत. ते मुले बाईक चोरणे व मंदिर चोरीचे गुन्हे करतात. अशा आशयावरून दोघांना ताब्यात घेतले. त्या दोघांकडून जवळपास 4 ते 5 मोटरसायकल जप्त करण्यात आले. तसेच त्यांनी मंदिर चोरीचे 3 गुन्हे दिले. एक police स्टेशन तळेगाव दशासर, 2 आसेगाव पूर्णा आणि 3 माऊली police स्टेशन या तिन्ही police स्टेशनमधील मंदिर चोरीचे गुन्हे दिले, त्यांनी कबूल केले. तसेच यवतमाळ येथील एक गुन्हा दिला मंदिर चोरीचा. अशा प्रकारे त्यांनी गुन्हे केलेले आहे व फरार आरोपी मिळाल्यानंतर अजूनही गुन्हे उघड येण्याची शक्यता आहे.
सतीधाम मंदिर येथे 27 मार्च पर्यंत श्री खाटूश्याम बाबांच्या कथेचं आयोजन करण्यात आलंय. या दरम्यान फुलांच्या होळीचं आयोजन येथे करण्यात आलं. यानिमित्त देवांचे आकर्षक शृंगार करण्यात आले. मोठ्या संख्येनं भाविक कथेचा लाभ घेत आहेत. रायली प्लॉट येथील श्री सतीधाम मंदिरामध्ये 24 ते 27 मार्च दरम्यान श्री खाटूश्याम बाबा कथेचं मंगल आयोजन करण्यात आलं आहे. गुरुमा चैतन्य मीरा कथेवर प्रवचन करत आहेत. 27 मार्च रोजी फागोत्सव म्हणजेच फुलांच्या होळीचं आयोजन येथे करण्यात आलं. अतिशय सुंदर, रम्य, प्रसन्न असं वातावरण या मंदिरातील आहे. बजरंगबली, राणी सती दादीमा, भगवान राधाकृष्ण, गणनायक गणेश, भोलेनाथ, राम दरबार यांच्यासह प्रभू खाटूश्याम यांच्या आकर्षक मूर्ती येथे आहेत. त्यांचा दिव्य शृंगार करण्यात आला. मोठ्या संख्येनं भाविकांनी कथेचा लाभ घेतला. चांदूर बाजार तालुक्यातील टाकळी जहांगीर येथे शिवजयंती साजरी करण्यात आली. शिवजयंतीनिमित्त येथे आकर्षक अशी शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. वाजत गाजत निघालेल्या या शोभायात्रेत मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले. छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा एका युवकाने धारण केली. डीजे, ढोलताशे, बँड यांच्यासह वाजत गाजत निघालेल्या शोभायात्रेनं सर्वांचं लक्ष वेधलं. अमरावती जिल्ह्यातील टाकळी जहांगीर या ठिकाणी मोठ्या आनंदामध्ये शिवजयंती साजरी करण्यात आली असून सर्वधर्मीय अशी मिरवणूक गावातून काढण्यात आली. गावातील मुख्य चौकातून दिंडी, भजनी मंडळ आणि बँड आणि डीजेच्या तालावर युवकांनी जय भवानी आणि जय शिवाजीचा नारा दिला. या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात महिलांचा सुद्धा सहभाग राहिला. गेल्या 2 वर्षांपासून शोभायात्रेचं आयोजन करण्यात येत असून अत्यंत शांतता आणि जातीय सलोख्याने ही मिरवणूक काढली जाते. सलोख्याच्या उद्देशाने या रॅलीचं आयोजन करण्यात येत असल्याचं आयोजकांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितलं. गावातील प्रत्येक घरावर यावेळी भगवा झेंडा पाहायला मिळाला. चांदूर बाजारहून बादल डकरे यांचा हा रिपोर्ट.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय,
बोलो शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. आमच्या इथे टाकळी जहागीर अमरावती येथे भव्य रॅलीचे नियोजन केलेले आहे. आम्ही जनता राजा मित्रमंडळ टाकळी जहागीर यांनी 2 वर्षापासून या रॅलीचे नियोजन केलेले आहे. ही रॅली 2 वर्षापासून सुरळीतप्रमाणे सुरू आहे आणि आमचा सर्व.
मित्रमंडळाचा याला भरपूर प्रमाणात साथ आहे आणि गावकऱ्यांची भरपूर प्रमाणात साथ आहे. यामुळे ही रॅली चांगल्या प्रकारे आणि शांततेप्रमाणे निघत आहे. एकता आणि सर्वांनी शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचे आदर्श घ्यावे आणि त्याचप्रमाणे त्यांच्या पावलावर पाऊल टाकून सर्वांची मदत करावी आणि आपल्या महाराष्ट्राचा, देशाचा विकास करावा.
भातकुली तालुक्यातील बुधागड येथील अंबाडा नाल्यावरील पुलाची संरक्षण भिंत ढासळली आहे. संरक्षण भिंत ढासळल्याने रस्त्याला पुराचा धोका झाला, त्यामुळे रस्ता देखील खचलाय. येथून ये जा करणाऱ्या नागरिकांच्या जीवाला त्यामुळे धोका निर्माण झालाय. 4 वर्षांपूर्वी बांधलेली संरक्षण भिंत कशी ढासळली असा प्रश्न बुधागड वासियांचा आहे. भातकुली तालुक्यातील बुधागड येथील अंबाडा नाल्यावरील पुलाच्या बाजूने पूर संरक्षण भिंत खचल्यामुळे धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. याशिवाय पुराच्या पाण्याने रस्ता सुद्धा खचला आहे. पूर संरक्षण भिंत खचल्याने रस्त्याला धोका झाला आहे. रस्ता खचला त्यामुळे वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांचे जीवही धोक्यात आले आहेत. हा पूल अपघाताला आमंत्रण देत आहे. संरक्षण भिंतीचं काम गेल्या 4 वर्षांपूर्वी करण्यात आलं होतं. 4 वर्षात ही भिंत ढासळली आहे. जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाचं याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप परिसरातील नागरिकांनी केला आहे. वाठोडा शुक्लेश्वर येथून गजानन खोपे यांचा हा रिपोर्ट.
आज आमच्या या पुलाला जवळपास 6-7 वर्ष झालेले आहेत आणि हे पुराचं जे पाणी येते या अंबाडा नाल्यावर, या पुरामुळे हा संपूर्ण भाग खचलेला आहे. इकडून आणि त्या तिकडून पण खचलेला आहे आणि याच्यात येणारा जाणाऱ्याचे पावसाळ्यात बरेचसे हाल होतात. गाड्या घेऊन येतात, विद्यार्थी जातात, त्यामुळे लोक इथे रात्रीच्या वेळेस या खड्ड्यात पडतात, मुलंसुद्धा खड्ड्यात पडतात, शाळेचे मुलं, याची फार दुर्दशा होते. आणि हे काम जे आहे जिल्हा परिषदचं, हे मला असं वाटते निकृष्ट दर्जाचं झालेलं काम आहे आणि या कामामुळे बऱ्याचशा लोकांचे बेहाल होऊन राहिलेले आहेत. रात्रीच्या वेळेस खूप त्रास होतो. तरी या शासनाने या आंबाड्या या नाल्याची दुर्दशा लक्षात घेऊन आणि लोकांचे हाल लक्षात घेऊन यावर त्वरित इलाज करावा ही आमची गावकऱ्यांची विनंती आहे. आणि आता या पुलाच्या या खड्ड्याच्या दोन्हीकडून जे खड्डे पडलेले आहे, आता याचे जर शासनानं जर दखल घेतली नाही तर आम्ही गावकऱ्याच्या वतीनं या सर्व गावकरी आम्ही याच्याबद्दल आंदोलन करणार आहोत आणि याकडे शासनाने त्वरित लक्ष द्यावे ही विनंती.
जर तुम्हाला आमचे सिटी न्यूज चॅनेल टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या आणि निर्भीड बातम्यांसाठी आमचं चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सॲपवरही सिटी न्यूजवरील ताज्या घडामोडी बघू शकता. वेळ झाली आहे आपली रजा घेण्याची. आपणास काही माहिती द्यायची वा काही सुचवायचे असेल तर आमच्याशी थेट संपर्क करा. आमचा पत्ता सिटी न्यूज कार्यालय, मातोश्री आर्केड, सहकार भवन समोर, मोर्शी रोड, अमरावती. आमचा फोन नंबर आहे 9403620111 आणि वेबसाईट आहे www.citynews.net.in. अचूक, सडेतोड आणि निर्भीड बातम्यांसाठी बघत राहा अमरावतीचं नंबर 1 चॅनेल, फक्त सिटी न्यूज. बातमी आमची, विश्वास तुमचा.